ॐ नमो भगवते वासुदेवाय. राज्याची प्राप्ती मिळवून राजा युधिष्ठिर बंधूसह लोकपाला समान वंश चालविणाऱ्या परीक्षितास पाहून राज्यलक्ष्मीमुळे आनंदात राहती. गृहस्थाश्रमाच्या व्यापात पांडव रमले, त्यांच्या लक्षात नाही आले आयुष्य आपुले संपताले, न टाळणारी वेळ आता आली. काळाची गती विदुर जाणती, धृतराष्ट्रास ते सावध करती, योग्य मार्गदर्शन ते देती आपुल्या ज्येष्ठ बंधूस. विदुरातर्फे धृतराष्ट्राची सूचनेद्वारे कानउघडणी. काळाच्या आधीन होऊन जीवास अत्यंत प्रिय असलेला प्राण बोलता बोलता जातो निघून, मग धन व अन्य वस्तूंची काय कथा. काळ आता मोठा कठीण, झटपट निघावे येथून, संसार दलदल त्यागून खितपत न पडावे येथे. चुलते बंधू पुत्र आप्त सर्व मारले गेले युद्धात, तरी आश्रय घेता दुसऱ्यांच्या घरात वृद्धापकाळी. ज्यांना अग्नीत जाळण्याचे प्रयत्न केले, विषाचे प्रयोग ज्यांच्यावरी केले, भूमी व धन ज्यांचे हिसकावून घेतले, त्यांच्याच अन्नावर आपण जगता. ज्यांच्या विवाहित पत्नीस भरसभेत आणून आपणा समक्ष केले नग्न, त्या भीमाने दिलेले अन्न लाचार होऊन खाता कुत्र्याप्रमाणे. आपुली इच्छा अजूनही जिवंत राहण्याची मूर्खपणाची हद्दच म्हणायची. आपुली इच्छा असूनही या शरीराची गलितगात्रता होणे थांबणार नाही. शरीर जाईल निश्चित खंगून, स्वार्थ साधता न येईल आता यातून, ममतेचे बंधन द्या तोडून, विरक्त व्हावे कोठेही न गुंतता. संसारास दुःखरूप समजून जो विरक्त होतो त्यापासून आपले अंतःकरण वश करून हृदयात भगवंतास धारण करतो. ऐसा विरक्त भगवत भक्त ममत्व बंधने सोडून संन्यास स्वीकारीत, घरादाराचा त्याग करीत तो जाण सर्वोत्तम. आप्तस्वकीयांच्या नकळत शरीराचा जो करीतो त्याग, त्यास धीर पुरुष म्हणतात हे जाणावे. आता जो काळ येणारा तो असेल मनुष्याचे गुण कमी करणारा, यास्तव कुटुंबियांच्या नकळत जावे घराबाहेरा उत्तराखंडाकडे. जेव्हा समजाविले धृतराष्ट्रास विदुरानी, तेव्हा सर्व स्नेहपाश तोडले त्यांनी, भावाने दाखविलेल्या मार्गानी मार्गक्रमण केले. लढाईत शत्रूचा प्रहार न्यायोचित, जैसे वीर पुरुषास करे सुख प्राप्त, तैसे यात्रा करणाऱ्यास हिमालयात संन्यासात सुख मिळे.
विदुराच्या या विचारांनी धृतराष्ट्र जागे होऊनी संसाराचा मोह त्यागोनी वैराग्य पत्करले. रामदास स्वामीही मनाच्या श्लोकामध्ये आपल्या सगळ्यांच्या मनाची कानउघडणीच करतात. जीवा कर्म योगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला. महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. देहे रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. जय जय रघुवीर समर्थ. सूत पुढे शौनकास सांगतात, धृतराष्ट्राने धरली वाट संन्यासाची, यात्रा करू लागले ते हिमालयाची. त्यांच्या पाठोपाठ चाले पत्नी त्यांची, परमपतिव्रता सुबलनंदिनी गांधारी. दुसऱ्या दिवशी सकाळी युधिष्ठिरानी अग्निहोत्र संध्यावंदन करूनी तीळगाय भूमी सुवर्ण ब्राह्मणास दान देऊनी राजमहाली गेले. गुरुवंदन करण्यास्तव राजमहाली आले. तेथे धृतराष्ट्र विदुर गांधारी नाही दिसले. तेव्हा युधिष्ठिरांनी संजयास विचारले, कोठे गेले हे सर्व? युधिष्ठिर म्हणतात, आमचे पिता पांडू यांना मृत्यू ओढावला आम्ही लहान असताना. या दोन्ही चुलत्यांनी आम्हा सर्वांना वाचविले कठीण प्रसंगातून त्यावेळी. तेच आमुचे हे दोन चुलते कुठे गेले आम्हा न कळते. संजयाचे सानिध्य नित्य असते, तोही काही बोलेना. संजय अत्यंत शोकाकुल होऊन दुःख वेगाने काहीच न सुचून अश्रू हातानी पुसून उत्तर देऊ लागले. संजय म्हणतो युधिष्ठिरास, काय करावे वाटले गांधारी व चुलत्यांना, मला नाही काहीही कल्पना, मला मात्र काही करमेना त्यांच्या विरहाने. शोकाकुल झालेल्या युधिष्ठिर महाराज आणि संजय यांची सांत्वना कोण करते हे पुढील भागात ऐकू. हरि ओम तत्सत.